निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे. परंतु खासदार साहेब, या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना माननीय राजसाहेबांनी आपल्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, माझी आपणास विनंती आहे की राम सातपुते साहेब, ज्यावेळेस आपण या संसदेमध्ये जाल आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्या आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, ही मागणी आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचं काम त्वरित हातामध्ये घेऊन ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे, ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. त्याचबरोबर या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या गडकिल्ल्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे, ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, जे बेरोजगार आहेत, त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा, याच माफक अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि राहता राहिला तुमचा विजय, या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतोय, परवा दिवशी इथे एक मोठ्या नेत्याची सभा झाली, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की माननीय राम सातपुते साहेब दोन लाखापेक्षाही जास्त मताने निवडून येणार आहेत, दोन लाखापेक्षाही जास्त मताने, याची आम्हाला खात्री आहे. कारण या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं, जे आमचं स्वप्न होतं ते स्वप्न सत्यात आणण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न माननीय मोदी साहेबांनी पूर्ण केलं. या ठिकाणी तीनशे सत्तरचा विषय असू द्या, एनआरसीचा विषय असू द्या, तलाकचा विषय असू द्या, सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले. आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर वन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, कारण सभा मनसेची आहे, आणि आपलं कुठलंच मागणं नाही. आपल्या नेत्याने भारतीय जनता पार्टीला, महायुतीला विना आट पाठिंबा दिलाय. त्यामुळे या ठिकाणी मी जाता जाता एवढाच सांगतो, येत्या सात तारखेला येत्या सात तारखेला सकाळी उठायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण कामं करून घेऊ, एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.
आणि पंढरपूरच्या लोकांनो, पंढरपूरच्या नागरिकांनो, आज जे आपण आनंदात आहे ते कुणामुळे आहे? या ठिकाणी बसलाय देव माणूस माननीय तानाजी सावंत साहेब. आपला टॅक्स कुणी माफ केला? या महाराष्ट्रातले एकमेव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला होता, तो टॅक्स माफ करायचं काम या देव माणसाने केलंय. त्यामुळे मनसेच्या वतीनं एकदा जोरात टाळ्यांनी सावंत साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. विनंती करते सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर श्री सर बोलणार आरोग्यमंत्री. बर, ओके. यानंतर विनंती करते तुमच्या आमच्या आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सोलापूर मतदारसंघ सन्माननीय राम सातपुते साहेब आपलं मनोगत व्यक्त करावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे पूर्ण. इकडच्यांनी पण उभं राहिलेल्यांनी हात वरती करा दोन्ही, मुठ्ठी घट्ट आवळा. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, सोलापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज आदरणीय तानाजी सावंत साहेब, मनसेचे नेते आमचे मोठे बंधू दिलीप बापू धोत्रे, या ठिकाणी उपस्थित भैरवनाथ शुगरचे संचालक माझे मित्र अनिलजी सावंत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस शशिकांत नाना, श्री प्रशांतजी गिड्डे, विनायकजी महेंद्रकर, प्रशांतजी इंगळे, अमरभाऊ कुलकर्णी, शशिकांतजी पाटील, सागरजी लोकरे, संतोषजी कवडे आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भगिनी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व मनसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ही निवडणूक गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये अशा वेळेस होतीये ज्या वेळेस तुमचं आमचं दैवत गेली पाचशे वर्षामध्ये तंबूमध्ये असणाऱ्या प्रभू रामाचं मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये भव्य बांधलं गेलं, त्यावेळेस मित्रांनो ही निवडणूक होतीये. मित्रांनो, आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला एक कर्तबगार या ठिकाणी एक कर्तृत्ववान पंतप्रधान भेटले नरेंद्रजी मोदी. त्यांनी या देशाचा त्या ठिकाणी विकासाचा आलेख एका वेगळ्या उंचीला नेऊन पोहोचवला. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यासाठी मोदीजींनी भरपूर काही दिलंय. आपण ज्यावेळेस पंढरपूरकडून पुण्याला जायला निघतो त्यावेळेस आळंदीपासून पंढरपूर पर्यंतचा माऊलीचा पालखी मार्ग या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि गडकरी साहेबांनी दिला. या पंढरपूरला जोडणारा त्या ठिकाणी तुकोबारायाचा पालखी मार्ग हजारो कोटीचा हा त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी दिला. आपण जर पाहिलं तर मंगळवेढावरून जो आपण सोलापूरला जातो तो रस्ता सुद्धा मोदीजींनी दिला. मित्रांनो, इतकंच काय तर या पंढरपूरला गेली अनेक वर्ष सत्तर पंच्याहत्तर वर्ष या जिल्ह्यातील नेत्यांनी खुर्च्या उभवल्या, परंतु पंढरपूर फलटण जो माळशिरसवरून रेल्वे मार्ग येतो तो रेल्वे मार्गही करू शकले नव्हते. प्रधानमंत्री मोदीजींनी आणि राज्य सरकारने या ठिकाणी पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाला सुद्धा मंजुरी दिली. मित्रांनो, हे मोदीजींच्या काळामध्ये झालं. मित्रांनो, आपल्याला सांगताना आनंद होतोय, या ठिकाणी सोलापूर जिल्हा हा मोठा जिल्हा आहे, परंतु दुर्दैवाने गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे साहेबांनी खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, केंद्रीय गृहमंत्री झाले, परंतु या सोलापूर जिल्ह्याला या ठिकाणी यांनी विमानतळ करू शकले नव्हते. मोदीजींनी त्या ठिकाणी सत्तेत आले आणि सोलापूरच्या विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सोलापूरचं विमानतळ सुद्धा सुरू होत आहे. मित्रांनो, हे नरेंद्र मोदीजींचं कर्तृत्व आहे. मित्रांनो मित्रांनो एक ऊसतोड कामगाराचा मुलगा, एक सामान्य परिवारामध्ये जन्माला आलेला माझ्यासारखा कार्यकर्ता संघर्षातून इथपर्यंत आलाय आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की मी या ठिकाणी संघर्षातून पुढे आलेलो कार्यकर्ता आहे. माझे वडील आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री किंवा माजी उपमुख्यमंत्री नव्हते. माझे वडील किंवा माझे काका कोणी त्या ठिकाणी सत्तेमध्ये नव्हते. माझ्या माय बापानं ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढवली नाहीये. या ठिकाणी संघर्षाने कष्टाने इथपर्यंत आलेलो कार्यकर्ता आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा खासदार व्हायला लागलाय, त्यामुळे काही लोकांना मळमळ होणं ठीक आहे. काही लोक माझा अपमान करतायत, काही लोक मला त्या ठिकाणी अतिशय उर्मट भाषेमध्ये बोलतायत. मित्रांनो, ही पंढरपूरची स्वाभिमानी जनता आहे आणि पंढरपूरच्या स्वाभिमानी जनतेनं दोन हजार नऊ ला जे कोणी आज अतिशय उर्मट भाषेमध्ये मला शिव्या देत आहेत, मला ज्या ठिकाणी अतिशय माझा अपमान करतायत, या पंढरपूरच्या स्वाभिमानी जनतेने दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी पंढरपूरची जनता काय करते हे दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी स्वर्गीय भारत नानाला त्यांच्या स्मृतीला अभिमान अभिवादन करतो. मित्रांनो, या पंढरपूर तालुका मंगळवेढा तालुक्याची स्वाभिमानी जनता निश्चित संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहते. त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, मी या ठिकाणी आदरणीय स्वर्गीय पंतांच्या स्मृतीला सुद्धा अभिवादन करतो. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये एक सामान्य परिवारातला कार्यकर्ता, एक त्या ठिकाणी संघर्षाने पुढे आलेला कार्यकर्ता निवडणूक लढवतोय, शेतकऱ्याचा मुलगा निवडणूक लढवतोय. माझी तुम्हाला विनंती आहे की माझी विनंती आहे तुम्ही मला पाच वर्ष खासदार करा, तुम्हा सगळ्यांना शब्द देतो या सोलापूर जिल्ह्याला पंचवीस वर्ष पुढे घेऊन जाण्याची धमक माझ्यामध्ये आहे. मित्रांनो, मी माळशिरस तालुक्याचा आमदार आहे. तुमच्या सगळ्यांची पाहुणे रावळे मित्र परिवार माळशिरस तालुक्यात आहे. कुणालाही विचारा आमदार राम सातपुते काय आहेत. मित्रांनो, कुणालाही माळशिरस तालुक्यामध्ये विचारा आमदार राम सातपुते काय आहेत. मित्रांनो, आमदार राम सातपुतेने त्या ठिकाणी प्रस्थापिताच्या बंगल्यावर जाऊन त्या ठिकाणी मुजरा घातला नाही म्हणून काही लोकांच्या त्या ठिकाणी काही लोकांना मळमळ व्हायला लागली आहे. मी माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ हजार कोटीपेक्षा जास्त रुपयाचा निधी माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये विकासासाठी आणला म्हणून काही लोकांना त्रास व्हायला लागलाय. मित्रांनो, माझ्या माळशिरस तालुक्याची बावीस गावं दुष्काळी होते, कधी त्या ठिकाणी पाणी आलं नाही, परंतु मी त्या बावीस गावाला पाणी आणण्यासाठी फडणवीस साहेबाला शब्द टाकला, एकनाथ शिंदे साहेबाला शब्द टाकला. नऊशे सदोतीस कोटी रुपयाचं टेंडर त्या ठिकाणी निघाला आणि भविष्यात काम सुरू होईल. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आपण कुणालाही माळशिरस तालुक्यातल्या सामान्य जनतेला फोन करा, राम सातपुते काय आहे हे तुम्हाला जनता सांगेल. मित्रांनो, या ठिकाणी आपला मनसेचा कार्यकर्ता कुंडलिक मगर आहे, कुंडलिक राजे मगर आमच्या माळशिरस तालुक्याचा. तुम्ही कुणालाही विचारा की माळशिरस तालुक्यामध्ये मी काम कसं केलंय, एक कार्यकर्ता म्हणून काम केलंय. सावंत साहेब, आपण त्या ठिकाणी राज्याचे मंत्री आहात, तुमच्याच मदतीने मी माझ्या माळशिरस तालुक्यातल्या तीन हजार लोकांचे एक लाखापासून पंचवीस लाख रुपयाचे ऑपरेशन मोफत केले. मित्रांनो, दिवस रात्र लोकांसाठी उभा राहिलेलो मी कार्यकर्ता.
अनेक समाजाचे प्रश्न मी सभागृहामध्ये उठवले. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो, वडार समाजाचा प्रश्न असो, लोणारी समाजाचा प्रश्न असो, कोळी समाजाचा प्रश्न असो, या छोट्या छोट्या घटकाला न्याय भेटला पाहिजे याचा आवाज मी विधानसभेत उठवला. मित्रांनो, तुमच्यासारख्याच घरामध्ये जन्माला आलोय, तुमच्यासारख्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलोय, तुमच्यासारखाच एसटीने येऊन जाऊन मी माझं कॉलेज पूर्ण केलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक एका राजकन्याच्या विरोधात शेतकऱ्याचा मुलगा निवडणूक लढवतो. मित्रांनो, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन हा राम सातपुते जन्माला आलेला नाहीये. माझ्या आई वडिलांनी या सोलापूर जिल्ह्याच्या मातीमध्ये ऊस तोडायचं काम केलं. मित्रांनो, एका ऊस तोड कामगाराचा मुलगा खासदार होतोय म्हटल्यावर काही लोकांना त्रास होतो. हा मी ग्राह्य धरू नये मित्रांनो. विरोधकांनी केलेल्या टीकेला मी उत्तर देत बसणार नाही, परंतु तुम्हा सगळ्यांना या पांडुरंगाच्या साक्षीनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी शब्द देतो की मित्रांनो, माझ्या आई वडिलांना या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगार म्हणून काम केलंय. तुम्हा सगळ्यांना शब्द देतो की येत्या पाच वर्षामध्ये मी त्या ठिकाणी तुमचा सगळ्यांचा सालगडी म्हणून या सोलापूर जिल्ह्याची सेवा करेल, तुमच्या घरातला माणूस म्हणून सेवा करेल, हा मी मित्रांनो शब्द देतो. माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या सात तारखेला हिंदुस्थानच्या प्रधानमंत्र्यांना, ज्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वामध्ये गोर गरीब सामान्य वंचित घटकाचा विकास झाला, त्या मोदीजींच्या मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपण या सोलापूर जिल्ह्यातून मला मतदान करावं. आदरणीय राजसाहेबांनी भूमिका स्पष्ट केली, या हिंदुस्थानला मोदीजींशिवाय पर्याय नाहीये. या भारतामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत जर या हा देश सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींशिवाय पर्याय नाहीये. हे मानून देशासाठी, देशाच्या हितासाठी जसं जेव्हा जेव्हा हिमालय अडचणीत येतो तेव्हा आपला सह्याद्री धावून जातो, तसं राजसाहेबांनी भूमिका घेऊन मोदीजींच्या मागे पूर्ण मनसेची ताकद उभा केली. मी सर्व नेत्यांचे, माननीय राजसाहेबांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, येत्या सात तारखेला कमल चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावे ही मी विनंती करतो. मित्रांनो, उद्या हिंदुस्थानचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी सोलापूरच्या होम मैदानावर दुपारी साडेबारा वाजता येत आहेत आपल्या सगळ्यांना भेटायला. माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, या देशाने नेहरू पाहिले, या देशाने इंदिरा गांधी पाहिल्या, या देशाने राहुल गांधी, सोनिया गांधी सगळे पाहिले, राजीव गांधी पाहिले, परंतु देशाच्या इतिहासामध्ये असे प्रधानमंत्री आहेत जे त्या ठिकाणी सामान्यांच्या घरामध्ये जन्माला आले आणि सामान्यांच्या विकासासाठी अठरा अठरा तास काम करतायत. त्या मोदीजींच्या स्वागताला तुम्ही सगळ्यांना यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. त्यानंतर विनंती करते प्राध्यापक डॉक्टर श्री तानाजीराव सावंत साहेब, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आम्हाला मार्गदर्शन करावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
आता सेव विचारते.
करा आता.
थांबा थांबा थांबा.
बाईट घे.